औंढा तालुक्यातील पेरजाबाद गावात बनावट कागदपत्र आणि आधार कार्ड बनवून मतदार यादीमध्ये नावे समाविष्ट करण्याचा प्रयत्न होत असल्याबद्दलची तक्रार तहसीलदार हरीश गाडे यांच्याकडे मंगळवारी दोन डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता निवेदनाद्वारे पेरजाबाद येथील ग्रामस्थांनी केली आहे. येणाऱ्या काही काळात ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार असून त्यामध्ये पेरजाबाद हे गाव अनुसूचित जमातीसाठी राखीव झाले, परंतु गावांमध्ये अनुसूचित जमातीचे लोक राहत नाहीत. जवळा बाजार येथील विजयप्रकाश पवार हे गावातील काही लोकांना हाताशी धरून ते मतदार यादीमध्ये नाव समाविष्ट करण्यासाठी बीएलओकडे बनावट कागदपत्रे बनवून सादर करीत आहेत. बनावट कागदपत्राची योग्य तपासणी करून विजयप्रकाश पवार यांचे नाव मतदान यादीमध्ये समाविष्ट करू नये व बनावट कागदपत्रे तयार केले म्हणून योग्य ती कारवाई आणि चौकशी करण्याची मागणी तालुक्यातील पेरजाबाद येथील ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे तहसीलदार हरीश गाडे यांच्याकडे केली आहे.